एकदा दाताचे आणि केसाचे भांडणं झाले. दात गोरे, गुलाबजाम जिलेबी खाणारे, हे उन्हातच केस, हे अल्पसंख्याक, त्यांची एकता फार लवकर होते. भांडणं झाले दोघांचे. दात सारखे चिडवायचे, काय तुमचं वर्ण आहे, किती काळे आहेत तुम्ही, बघू वाटत नाही तुमच्याकडे. मग कशी तरी केसांची एकता झाली आणि मिटिंग झाली. कुठपर्यंत टोमणे ऐकायचे, टोमणे कुठपर्यंत? आपण काळे आहोत किती दिवस, हे अल्पसंख्याकांनी आपल्याला चिडवावं, एकता करा, तपश्चर्या करा. मग सगळ्या केसांना पटलं आणि तपश्चर्या सुरू केली. जे काळे होते ते पांढरे व्हायला लागले. आणि जसे पांढरे व्हायला लागले केस, दातांनी पुन्हा बैठक घेतली. बंगल्यात राहायला लाज वाटली पाहिजे, काळे सुद्धा आपल्या रंगासारखे व्हायला लागलेत, बंगला सोडा. मग ज्या दातांना केस आपल्या रंगाचे झाले अशी लाज वाटते, ते दात बंगल्यातून सोडून जातात. काय अवस्था आहे. ज्ञानोबाराय म्हणतात त्याच्या अगोदर बोलून घ्या, बोलता येत नाही त्यावेळेस प्रवचन नका करू. आवाज जर तुमचा गोड लागत नसेल तर लोकांना बोर नका करू. तुम्ही मोठे असाल ज्ञानेश्वरी, तर मी काय करू?